कलर्स मराठी वाहिनीवरील अनेक लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे kavyanjali. काही महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या या मालिकेनं अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेत अंजली व काव्या या दोन बहिणींच्या अतूट नात्याची गोष्ट दाखवण्यात आली आहे. या मालिकेला व मालिकेतील कलाकारांना प्रेक्षकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत असताना आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं म्हटलं जात आहे. अशातच या मालिकेतील एका मुख्य अभिनेत्याने याविषयीची सूचक माहिती दिली आहे. kavyanjali या मालिकेत विश्वजीत ही भूमिका साकारत पियुषने प्रेक्षकांच्या मनात आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं. या मालिकेत पियुषची महत्त्वपूर्ण भूमिका असून त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळतानाचे पाहायला मिळाले. आपल्या अभिनयाने चर्चेत राहणारा हा अभिनेता सोशल मीडियावरही तितकाच सक्रिय असतो. सोशल मीडियावर तो त्याचे अनेक फोटो व व्हिडिओ शेअर करतो, त्याचबरोबर मालिकेसंबंधित माहितीही शेअर करतो. त्यामुळे त्याने नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. पियुषने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारे एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये म्हटलंय, विश्वजीतचे काही शेवटचे दिवस. त्याचबरोबर त्याने कृतज्ञतेची भावनाही व्यक्त केली आहे. त्यामुळे त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीमुळे त्याची विश्वजीत ही भूमिका असणारी kavyanjali मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा रंगताना दिसत आहेत. अर्थात मालिका संपण्याबाबत कलर्स वाहिनीकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. पण पियुषच्या या स्टोरीमुळे नक्की मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की फक्त विश्वजीत हे पात्र प्रेक्षकांचा निरोप घेणार हे अद्याप समजलं नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.